नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे स्टेजवरच दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेते सतीश जोशी यांचे दुःखद निधन झाले आहे. एका कार्यक्रमादरम्यान व्यासपीठावर काम करत असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. मात्र त्यांच्या अशा निधनाने त्यांच्या कुटुंबियांना व चाहत्यांना जबर धक्का बसला आहे. अभिनेते सतीश जोशी यांनी अनेक नाटक, मालिका व सिनेमांमधून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले होते. भाग्यलक्ष्मी या मालिकेतील त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली होती व या मालिकेतूनच ते प्रसिद्धी झोतात आले होते.